तशा तशा लाईनी सांगितल्या होत्या त्यांनी, तसं तसं माझा काही विश्वास बसे नाही, पण साक्षात पाणी लागल्यावर विश्वास बसला त्याच्यावर. आणि हे तुमच्यासमोर पाणी आहे.
आमचा त्याच्यावर विश्वास नव्हता, पण मग तरी पण म्हणलं बा एक अंदाज आपण पाहू, जरी विहीर खंदूस राहिलो ना मग एक मशीनना तपासून पाहू. जसं त्याने लाईनी लाईनी सांगितल्या तशाच लाईनी लागल्या आणि त्याच्या सांगण्यानुसार जसं पाणी सांगितलं तसंच लागलं.
वॉटर डिटेक्टर मशीनने पाणी तपासल्याने आमच्या विहिरीला किंवा बोरला भरपूर पाणी लागल्याचा अनेक शेतकऱ्यांचा अनुभव आहे. शेतामध्ये विहीर किंवा बोर घेतल्यानंतर ते कोरडे गेल्याचे किंवा त्यांना पाणी कमी लागल्याची अनेक उदाहरणे आहेत. अशावेळी तुम्ही जर वॉटर डिटेक्टर मशीनने पाणी तपासले तर पाण्याचा अंदाज घेता येऊ शकतो. अर्थात वॉटर डिटेक्टर मशीनने पाणी तपासले म्हणजे पाणी लागेलच असे देखील होत नाही, परंतु बऱ्याच अंशी पाण्याचा अंदाज घेणे शक्य होते. त्यामुळे विहीर किंवा बोर घेण्याआधी तुम्ही जर या पाणी तपासणी यंत्राच्या सहाय्याने पाणी तपासले तर तुमचा वाया जाणारा खर्च वाचू शकतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी या विहिरीला पॉईंट दिलेला आहे. आता शेतकरी आपल्याशी बोलतीनच, शेतकऱ्याचं मनोगत जाणून घेऊ आपण.
मी रमेश सांडू सुसर जाम. तरी गजानन भाऊ गावंडे यांनी मशीन आणलं आणि तशा तशा लाईनी सांगितल्या होत्या त्यांनी, तसं तसं माझा काही विश्वास बसे नाही, पण साक्षात पाणी लागल्यावर विश्वास बसला त्याच्यावर. आणि हे तुमच्यासमोर पाणी आहे.
माझं नाव संतोष विनायक पंडित, मी राहणार कोळेगावचा. आमचे पाहुण्याने फोन केला की बुवा आपल्याला विहीर खोदायची आहे, पण मग अंदाजी खंदाची म्हणे. मी आणला अंदाजी खणल्यापेक्षा पैसे वाया जातील. आपण आपला मित्र आहे जवळचा गजानन पाटील गावंडे कोळेगाव, यांच्या माध्यमातून आपण पॉईंट तपासला. आमचा त्याच्यावर विश्वास नव्हता, पण मग तरी पण म्हणलं बुवा एक अंदाज आपण पाहू, जरी विहीर खंदूस राहिलो ना मग एक मशीनना तपासून पाहू. जसं त्याने लाईनी लाईनी सांगितल्या तशाच लाईनी लागल्या आणि त्याच्या सांगण्यानुसार जसं पाणी सांगितलं तसंच लागलं, त्याच्यात काही बदल झाला नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजपर्यंत बरेचसे पूर्ण महाराष्ट्र म्हणजे अर्धा अर्धा महाराष्ट्रामध्ये बरेचसे पॉईंट दिले, पण पॉईंट देता वेळेस बऱ्याचशा विहिरीला बऱ्याचशा बोरला भरपूर प्रमाणात पाणी ह्या मशीनद्वारे लागले आहे. आणि या एरवी तर आपण बोरला विहिरीला भरपूर खर्च करतोस. एक विहीर जर खणायची कमीत कमी चार ते पाच लाख रुपये आपले जातात. त्यानुसार ह्या मशीनने ह्या मशीनच्या अंदाजाने तुम्ही जर विहीर खणली तर अत्यंत चांगल्या प्रकारे याचे रिझल्ट पण आहे आणि ह्या मशीनच्या आधारे एकदम परफेक्ट पॉईंट तुम्हाला काढून दिला जातो. हे जे मशीन आहे, जर समजा अशी लाईन असेल तर ह्याच ठिकाणी ह्याच लाईनला वळतं ते, या अशी लाईन असेल तरच वळतं. आता ह्या ठिकाणी हे अशी लाईन आहे एक, याच्यानंतर ह्या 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 साईडला ह्या लगी कुठंच लाईन दिसत नाही. एक ह्या समोर आलो आपण, ह्या साईडला युटर्न मारला, ह्या साईडला एक लाईन आहे. आणि ज्या ठिकाणी आपण पॉईंटवर जातो त्या ठिकाणी चार पाच झळे झरे आपल्याला मिळतात, त्या ठिकाणी हे मशीन असं डिटेक्ट होतं, असं फिरू लागतं.